नमस्कार, मी पोलीस निरीक्षक नीरज उबाळे चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी अकलूज पोलीस ठाणे या ठिकाणी पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी म्हणून हजर झालेला आहे. हजर झाल्यानंतर संतश्रेष्ठ तुकाराम महाराज पालखी बंदोबस्त आणि त्यानंतर आषाढी वारीचा बंदोबस्त झाला आणि आता त्यानंतर लगेच गणेशोत्सवाचा उत्सव याचा बंदोबस्त अकलूज पोलीस ठाणे यांच्या वतीने करण्यात येत आहे. मी हजर झाल्यापासून अवैध दारूच्या अठ्ठावीस रेड केलेल्या आहेत. त्याप्रमाणे पोलीस ठाणे हद्दीमध्ये अवैध व्यवसाय करणाऱ्या जे गुन्हेगार आहेत, दारूचा व्यवसाय करणारे जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावरती चोवीस त्र्याण्णवप्रमाणे प्रस्ताव पाठवण्यात आले आले आहेत. सदरचे प्रस्ताव हे माननीय एस डी एम अकलूज विभाग यांच्याकडे प्रलंबित आहेत. त्याचप्रमाणे आम्ही स्वतः आणि आमच्या अधिकारी आणि अंमलदारांच्या वतीने अकलूज पोलीस ठाणे हद्दीमध्ये जुगाराच्या चौदा रेड करण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे अवैध वाळू उपसा करणाऱ्या गुन्हेगारांच्यावरती एक कारवाई केलेली आहे. त्याचप्रमाणे अकलूज पोलीस ठाणे हद्दीमध्ये ज्यांचं गुन्हेगारी रेकॉर्ड आहे अशा आरोपींच्या टोळीविरुद्ध आणि अशा आरोपीविरुद्ध प्रस्ताव सादर तडीपारीचे प्रस्ताव सादर करण्यात आलेले आहेत. तसेच या गणपती उत्सवाच्या दरम्यान जे अँटी सोशल एलिमेंट्स आहेत, जे समाजामध्ये अशांतता पसरवण्याची शक्यता आहे, अशा लोकांच्यावरती अकलूज पोलीस ठाणे बारकाईने लक्ष ठेवून आहे आणि अशा लोकांच्यावरती योग्य ती प्रतिबंधात्मक कारवाई करत आहोत. या निमित्ताने मी लोकांना सांगू इच्छितो की अकलूज पोलीस ठाणे हद्दीमध्ये असा कोणताही अवैध व्यवसाय, अवैध सावकारी या बाबतीत तक्रारी जर असतील तर त्यांनी मोकळ्यापणाने पोलीस ठाणे येथे येऊन आमच्याशी संपर्क करावा, अशा तक्रारी आम्हाला द्याव्यात की ज्यायोगे आम्हाला अशा अवैध सावकारी करणाऱ्या, अवैध व्यवसाय करणाऱ्या लोकांच्यावरती यथोचित कारवाई करता येईल. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण माननीय श्री अतुल चंद्र कुलकर्णी सर, माननीय अप्पर पोलीस आयुक्त अधीक्षक प्रीतम यावलकर सर आणि अकलूज उपविभागाचे पोलीस उपविभागीय अधिकारी माननीय संतोष वाळके सर यांच्या मार्गदर्शनाखाली कर करत आहोत. यापुढेही अवैध व्यवसायाची कारवाई जी आहे ती वेळोवेळी <clears throat> वेळोवेळी माननीय पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली करत आहोत. अकलूज पोलीस ठाणे हद्दीमधून संपूर्ण अवैध व्यवसायाचे उच्चाटन करण्याबाबत माननीय एस पी सरांनी सूचना दिलेल्या आहेत, त्याप्रमाणे आम्ही कारवाई करून घेत आहोत. धन्यवाद.